पालखी सोहळ्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज. जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी केली पालखी मार्गाची पाहणी. संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज असून पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सर्व सोयी उभारण्यात आल्या आहेत. या पालखी सोहळ्याच्या तयारीची पाहणी आज जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी केली. पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सर्व चांगल्या सुविधा उभारण्याच्या सूचना देऊन जिल्हाधिकारी म्हणाले, सुविधा कोठे उपलब्ध आहेत याची माहिती देणारे फलक तसेच डिजिटल स्क्रीन सर्व ठिकाणी लावाव्यात. तसेच पालखी मार्गावरील सर्व हॉटेल व मंगल कार्यालय येथील शौचालय वारकऱ्यांसाठी खुली ठेवण्याचे आदेश देण्यात यावेत. पालखी मार्गावरील प्रत्येक गावात शौचालय बांधण्यासाठी जागा निश्चित करावी अशी सूचना त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी श्री डूडी यांनी लोणंद, नीरा स्नान, तरडगाव, फलटण या ठिकाणच्या पालखी तळांची पाहणी केली.
फलटण याच्या या भागामध्ये आपण जी माऊली आपण त्याच्या नावा घ्यायला या ठिकाणी जिल्हाधिकारी, सी मॅडम, प्रांत तहसीलदार सर्व या ठिकाणी आलेले आहोत. सर्व डावा या ठिकाणी घेतलेला आहे. सुरुवातीपासून जिथे एंट्री असते आपल्याकडे तिथून आणि आता फलटणपर्यंत आपण सर्व चेकिंग केलेली. याच्यामध्ये महत्त्वाचे चार पाच गोष्टी असतात. स्वच्छताची काळजी घेणे, शौचालय स्वच्छ असले पाहिजे, पालखी पुढे गेली की मागे पटकन स्वच्छता झाली पाहिजे, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित असली पाहिजे, पाणी स्वच्छ असलं, आरोग्याची सर्व काळजी घेणे, आरोग्यासाठी जे लागणारे औषधी आहेत ते उपलब्ध करून देणे, सर्व आरोग्य पथक तयार करणे, रस्त्याची दुरुस्ती करून घेणे, सर्व व्यवस्था बघितली. सर्व यंत्रणांनी काम केलं आहे. विशेषतः फलटणमध्ये सचिन चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. मागे आम्ही तरडगावचा जे आपला उत्सव आहे त्या ठिकाणी बघितलं होतं, त्या ठिकाणी एरिया केलेला आहे जेणेकरून जे श्रद्धालू आहे त्यांना कुठल्या प्रकारची अडचणी येणार नाही. आणि मला असं वाटतं सर्व प्रशासनाचं जे कोऑर्डिनेशन आहे तोही चांगल्या पद्धतीने दिसत आहे. इलेक्ट्रिसिटीबद्दल विशेष काळजी घेणे आवश्यक असेल. आवश्यक असते कारण आपण तात्पुरतं किंवा करतोय त्यासाठी एम एस सी बीच्या इंजिनियरला सूचना दिलेली आहे की त्याचा ऑडिट करून घ्यावा आणि सर्व पॉईंट चेक करून त्या घटना होणार नियोजन सर्व व्यवस्थित सर्व या ठिकाणी झालेलं आहे. एवढंच चालू येणार आहे. त्याच्यासाठी आणखी विषय असा आहे की सातारामध्ये ते काल परवा एक घटना घडली होती की धबधब्याच्या ठिकाणी एक पर्यटक गेला होता आणि दुर्दैवाने त्याची मृत्यू झाली, ते वाहून गेले. तर प्रशासन त्याच्या स्तरावर आपल्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस मोठे धबधबे आहे आणि बा बावीस मध्यम आकाराचे धबधबे आहे. तिथे आपण डिपार्टमेंट, फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि महेश विभागाच्या लोकांना नेहमी ठेवतो पावसाच्या काळात, जेणेकरून कोणी जर पर्यटक गेला तर त्याला आपण तिथून परत जाण्यासाठी विनंती करते. पण सर्व पर्यटन पर्यटकांना आणि सर्व नागरिकांना माझं आव्हान राहील, हा दोन तीन महिने येणारे जे सातारामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर स्पेशली पश्चिम भागामध्ये पडतो आणि तेव्हा खूप चिखल होऊन जातो आणि शक्यता जास्त असते कुठलीही दुर्घटना असेल. म्हणून येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये आपला पर्यटन पर्यटन ठिकाणी तिथे जाणे टाळावं, जेणेकरून अशी कुठल्याही प्रकारची अडचणी किंवा असे कुठल्या प्रकारची दुर्घटना हे सर्वांनी काळजी घेणे आवश्यक आहे. म्हणून अशा प्रकारे आवाज.